मालिश करणं, तेल लावणं किंवा बेसनाने बाळाला घासून काढणं ह्या अगदी चुकीच्या पद्धती आहेत. मालिश करायलाच पाहिजे हे महत्त्वाचं नाही.
ओके.
जर आईने मालिश केली तर that helps baby for bonding. आईचं आणि बाळाचं बॉन्डिंग तयार होतं मालिशमुळे.
हं.
त्यामुळे जर आई करत असेल तर ठीक आहे, त्याच्यासाठी स्पेशली मालिशवाली बाई लावलीच पाहिजे असं काहीही नाही.
ओके.
बाळ हे आपोआप त्याच्या त्याच्या पद्धतीने वाढणार आहे, त्याच्या मसलची, त्याच्या स्नायूंची, त्याच्या हाडांची वाढ ही होणारच होणार आहे.
हं.
दुसरी गोष्ट, तेल मालिश करू की नाही. बऱ्याच वेळा तेल मालिश करताना तुमचे हात स्वच्छ नसेल किंवा तेलाची क्वालिटी खराब असेल तर बऱ्याच वेळा बाळाला ॲलर्जी आणि इन्फेक्शन्स की स्किन इन्फेक्शन होऊ शकतात.
हं.
आणि तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा तुम्ही तो काढला, बाळाची अंगावरची लव काढण्यासाठी जे बेसन पिठाने मालिश करण्यात येते ती सुद्धा अतिशय चुकीची आहे.
हं.
कारण ही लव, याला आम्ही मेडिकल भाषेमध्ये लॅनिगो हेअर म्हणतो. हे लॅनिगो हेअर बाळाच्या सहा ते नऊ महिन्यानंतर आपोआप निघून जाणार असतात. त्यामुळे तुम्ही ती बेसनाने मालिश करा किंवा नका करू, ते निघूनच जाणार.
ओके.
पण बऱ्याच वेळा बेसनाने मालिश केली तर बाळाला ॲलर्जीचे आणि स्किनचे आजार होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. शोपा वावडिंग ह्यांचा काही जो शेक केला जातो, कोळशाचा जो धूर केला जातो, या धुरामुळे बाळाला ॲलर्जीज होऊ शकतात, इन्फेक्शन्स होऊ शकतात, श्वासनलिकेचे विकार होऊ शकतात.
हं, हं. ओके.
त्यामुळे हे आम्ही बिलकुल अलाउ करत नाही.
हं.
तर कुठल्याही प्रकारचा शेक किंवा धूर करणं चुकीची गोष्ट आहे. बाळाला उष्म उष्णता ठेवण्यासाठी किंवा गरम ठेवण्यासाठी वेगळ्या पद्धतीचे उपाय तुम्ही करू शकता.